जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये घेण्यात आलेल्या इयत्ता सहावीच्या प्रवेशासाठी जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेचा निकाल जाहीर झाला असून त्यामध्ये मोडनिंब जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नंबर एकचे रत्नदीप आप्पाराव थोरात, सोहम दयानंद चव्हाण आणि श्रीराम अनिल रोकडे या विद्यार्थ्यांनी यश मिळवले असून या विद्यार्थ्यांची पोखरापूर येथील जवाहर नवोदय विद्यालयासाठी निवड झाली आहे. या यशाबद्दल शाळा व शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीने या यशस्वी विद्यार्थ्यांचा मार्गदर्शक शिक्षिका वृषाली भोसले व सारिका नाळे यांचा madha तालुका गटशिक्षण अधिकारी विकास यादव यांच्या हस्ते फेटा पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. तर यशस्वी रत्नदीप थोरात, सोहम चव्हाण, श्रीराम रोकडे या विद्यार्थ्यांच्या पालकांनी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शक अतुल थोरात, वृषाली भोसले, सारिका नाळे यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार केला. मोडनिंबच्या जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांनी मिशन स्कॉलरशिप अंतर्गत सलग तिसऱ्या वर्षी विद्यार्थी परीक्षेत चमकल्याने शाळेने हॅट्रिक साधली आहे. विद्यार्थ्यांच्या सत्कारानंतर भविष्यात मोडनिंब गावची ओळख हे अधिकाऱ्याचे गाव म्हणून ओळख व्हावी अशी अपेक्षा गटशिक्षण अधिकारी विकास यादव यांनी व्यक्त केली. याप्रसंगी केंद्रप्रमुख शिवराज ढाले, शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष बालाजी गायकवाड, राजेश निंबाळकर, राहुल पाटील, रामदास हांडे, मुख्याध्यापक राजन सावंत, रामकृष्ण केदार, अनिरुद्ध मोकाशी, पालक दयानंद चव्हाण, संजीवनी चव्हाण, आप्पाराव थोरात, मनीषा थोरात, अनिल रोकडे, सुप्रिया रोकडे सह सर्व शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अशोक ढोबळे यांनी केले तर सूत्रसंचालन जयश्री शिंदे व निलिमा जाधव यांनी केले. या प्रसंगी आप्पाराव थोरात यांनी स्वरचित जिल्हा परिषद शाळेविषयी कवितेचं वाचन केलं. पाहूयात. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
जिल्हा परिषद शाळा येथे भरतो ज्ञानवंताचा कुंभमेळा. माझी शाळा जिल्हा परिषद शाळा येथे पिकवला जातो विद्येचा मळा. सर्वसामान्यांची शाळा जिल्हा परिषद शाळा येथे मुलांना लागतो शिक्षणाचा लळा. शेतकरी शेतमजूर दीनदलितांची शाळा येथे पिकवला जातो ज्ञानाचा मळा. येथील शिक्षक असतात ज्ञानाचे भांडार, विद्यार्थ्यांना देतात पाहिजे तसा आकार. येथे नसते शिक्षणाची कधीच कमी, जिल्हा परिषद शाळा देते शिक्षणाची हमी. माझी शाळा जिल्हा परिषद शाळा येथे भरतो ज्ञानवंताचा मेळा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.